असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे आयुष्याला आपल्या कर्तृत्वाने सडेतोड उत्तर देणारे व्यक्तिमत्व म्हणजेच प्रा. डॉ. गोपाळ ओमाणा गावडे. 1980च्या दशकात गावाकडून शहरात शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी स्थलांतरित होणाऱ्या विद्यार्थी आणि तरुणांची संख्या खूपच होती. घरची गरिबी आणि आई वडिलांचे छत्र हरवलेले असे गोपाळ गावडे त्यापैकी एक. कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यामधील नागनवाडी गावातील ओमाना आणि संताबाई या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या 6 अपत्यांपैकी गोपाळ हे पाचवं अपत्य. गाव म्हटलं खेळणं, दंगामस्ती, भांडणं एवढंच गोपाळला माहीत. गोपाळला लहानपणापासूनच कुस्तीचा छंद होता. सातवीत असताना गोपाळने तालुका स्तरावर कुस्तीत पहिला क्रमांक पटकावला आणि जिल्हा पातळीसाठी गोपाळची निवड झाली. कुस्तीबरोबर कबड्डी, खो खो, रनिंग, उंच उडी, व्हॉलीबॉल या सर्वच खेळात गोपाळ तरबेज होता. लाटीकाठी खेळणे, उलट्या उड्या मारणे यासारखे प्रयोग गावातल्या वरातीत गोपाळ करत असे. कसरतीचे खेळ तर लिलया खेळत असे. घरात 6-7 म्हैशी होत्या. दूध दुभते भरपूर होते. वडील गोपाळलाच फक्त निरस दूध प्यायला द्यायचे हे त्यांना आजही आठवते. वडिलांना सर्वजण घाबरत असत, पण गोपाळ जवळ गेला की ती शांत होत असत. इतका त्यांचा गोपाळवर विश्वास आणि प्रेम होतं. गोपाळ चौथीत असताना वडिलांचे निधन झाले आणि घरची सर्व जबाबदारी आईवर आली. चरायला नेलेल्या म्हशींच्या मागे उनाडक्या करणं हे नित्याचंच, पण सर्वांच्या नजरेत भरावा असा एक उत्साह गोपाळमध्ये होता. जिल्हा स्तरावरील कुस्ती संघासाठी गोपाळची निवड झाली आणि त्याच कालावधीमध्ये आईचे निधन झाले आणि चंदगड ते कोल्हापूर प्रवास करून स्पर्धेसाठी जाणं हा खर्च परवडणारा नव्हता. तेव्हा स्पर्धेला जाणं रद्द झालं. आई वडिलांचं निधन झालं आणि आर्थिक परिस्थिती बिकट होत गेली. गोपाळचं सातवीपर्यंत शिक्षण नागनवाडीत झालं. आठवी नववी the New English School Chandgad, दहावी कोल्हापूर हायस्कूल कोल्हापूर, 11वी 12वी चंदगड, BA Shahaji college व न्यू कॉलेज कोल्हापूर असा शिक्षणाचा प्रवास. गोपाळ 12वीला असताना भांडण आणि मारामाऱ्यांचा सिलसिला सुरूच होता. गोपाळची हुशारी पाहता एक चांगला हुशार मुलगा वाया जाऊ नये या भावनेतून चंद्रशेखर जोशी गुरुजी आणि शिवाजी रेडेकर गुरुजींनी गावातील काही बुजुर्ग मंडळींना गोपाळला गावातून बाहेर पाठवण्याचा सल्ला दिला. अशोक बांदवडेकर, बाळासाहेब बांदवडेकर आणि इतर मित्रमंडळींनी दिलेली 25 रुपयांची मदत, अंगावरचा ड्रेस, एक फाटकी चादर आणि एक वही या भाग भांडवलावर हाताला काम मिळण्याची ओढ आणि मनात शिक्षणाचा ध्यास घेऊन गोपाळ शहरात दाखल झाला. गोपाळनं 10वीपर्यंत शिक्षण हॉस्टेलमधून पूर्ण केलं आणि त्यानंतर मिळेल ते काम स्वीकारत आपल्या आयुष्याची जबाबदारी आपणच स्वीकारली. घरची ऊब किंवा निवाऱ्याची काळजी त्यानं करावी ज्याच्यात स्वतःला सांभाळण्याची धमक नसते. पण इथे तर गोपाळने स्वतःच आव्हानांची जोखीम स्वीकारली होती. असं म्हणतात की मनगटात बळ आणि मनात जिद्द असणाऱ्याला शहर तितक्याच उमद्या दिलानं सामावून घेतं. गोपाळ SRP मध्ये असणाऱ्या आपले चुलते पांडुरंग गावडे यांच्याकडे म्हणजेच कसबा बावडा या ठिकाणी राहिला. त्यानंतर कधी रेल्वे स्टेशनवर सायकल स्टँडला लावण्याचे काम करत, तर कधी वनकुंद्रे भांडी दुकानात कामगार म्हणून, तर कधी इंद्रप्रस्थ हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत गोपाळने आपल्या राहण्याची सोय आपणच केली. हे काम करताना सुद्धा अनेक अडचणी आल्या, तेव्हा माघार न घेता आणि कमीपणा न मानता दसरा चौकातल्या फुटपाथवर बसून केळी खाऊन दिवस काढले. संघर्षाने मन कधीच थकले नाही, पण कामाने शरीर शिणलं तेव्हा गटारी शेजारी कधी गोपाळ झोपी गेला हे त्यालाही कळालं नाही. आव्हानांच्या हजार जीवा गरजल्या आणि संघर्षाचा समुद्र कितीही खवळला तरी अनंत आमची ध्येय सक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामर आला, असं म्हणत त्यांनी आपल्या कर्तृत्वाने स्वतःच्या आयुष्याची आदर्शवत कथा रचली. गोपाळच्या पहिल्या अध्यायाच्या साक्षीदार ठरल्या त्या प्रिय मावशी शालन मारुती जोडगुद्रे. निरागस आणि प्रेमळ मनाच्या या मुलाचे मायेचे छत्र हरवले तरी देवाने मावशीरूपी आई दिली. इंद्रप्रस्थ हॉटेलमध्ये काम करताना त्यांना मावशी भेटल्या. स्वतःच्या मुलाने हॉटेलमध्ये भांडी घासताना जितके दुःख आणि यातना व्हाव्या तितकेच दुःख या माऊलीला गोपाळ हॉटेलमध्ये भांडी घासत तेव्हा होत असे. या मावशीनं मायेचा आणि आधाराचा हात सतत आशीर्वादासारखा डोक्यावर ठेवत त्यांनी गोपाळच्या महत्वाकांक्षेची ज्योत कायम तेवत ठेवली. गोपाळने गावातून बाहेर पडण्यापूर्वी एकदा शेतात भात लावत असताना आपली मोठी बहीण आऊ हिला शब्द दिला की मी एक दिवस प्राध्यापक होईनच. ती जिद्द आणि महत्वाकांक्षा या दोन माऊलींनी कायम तेवत ठेवली. रत्न पारख्यासारख्या नजरेतून हिऱ्यांची अष्टपैलुत्व निसटू नये तसंच या हुशारी, प्रामाणिकपणा आणि कष्टाळू वृत्ती समाजातील अनेकांच्या नजरेतून सुटली नाही. त्यापैकी ॲडव्होकेट के. ए. कापसे, तात्यासाहेब पाटणे, महावीर देसाई या भल्या माणसांचे दातृत्व सरांचे आयुष्य उजळण्यास कारण ठरले. काय सांग होते गाठीला, एक बस, फुटपाथ आणि डोक्यावर हात असे अनेकांचे आशीर्वादाचे हात डोक्यावर घेऊन गोपाळच्या आयुष्याचा प्रवास सुरू झाला. गोपाळ 18 सप्टेंबर 1991 या दिवशी महावीर महाविद्यालयाच्या BA B.Ed विभागात प्राध्यापक म्हणून दाखल झाले. परंतु इथेही संकटांनी पाठ सोडली नाही. BA B.Ed विभाग आर्थिक संकट या कारणामुळे बंद करण्यासंदर्भात संस्था व सुटा प्रतिनिधींची बैठक सुरू होती. तेव्हा सर स्वतःहून या बैठकीत गेले, स्वतःची कैफियत मांडली. मी इथे येण्यापूर्वी हॉटेलमध्ये वेटर होतो. तिथे मला 300 रुपये पगार होता. इथं मला 1000 रुपये मिळतात, त्यात मी समाधानी आहे. कॉलेज बंद केलं तर 320 विद्यार्थी आणि 26 प्राध्यापक घरी जातील. कृपया कॉलेजचा हा विभाग बंद करू नका. माझ्या परीनं शक्य होईल तेवढी मदत करतो, असे स्पष्ट आणि निर्भय उत्तर त्यांनी दिले. सरांच्या या उत्तराने संस्थेला उमेद मिळाली. समाधान त्यांची इंद्रिये सकळ, जया तो गोपाळ समागमे. गोविंदाचा झाला प्रकाश भीतरी, मग त्या बाहेरी काय काज. हे अंतरीचे समाधान असल्याने सतत हसतमुख राहून प्रत्येक संकटाला ते परतवून लावत आले. महावीर महाविद्यालयाच्या BA B.Ed विभागाचं संकट टळलं, परंतु सरांच्या नोकरीचं संकट टळलं नाही. शेवटी न्यायालयाचे दरवाजे ठोठावावे लागले. अशा अनेक समस्यांना सामोरं जात 2002 साली ते महाविद्यालयात परमनंट झाले आणि प्रगतीचा आलेख चढता राहिला. प्राध्यापक गोपाळ गावडे यांचा प्रामाणिकपणा, संघटन कौशल्य, प्रशासकीय गुण ओळखून संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट के. ए. कापसे आणि प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी BA B.Ed विभागाचे समन्वयक म्हणून संपूर्ण जबाबदारी सरांच्यावर दिली. सरांनी उत्तम कार्य केले, विभागाला शिस्त लावली. यशस्वी समन्वयकाकडे संस्थेने लगेचच प्रभारी प्राचार्य पदाची जबाबदारी सोपवली आणि गावडे सरांनी ही जबाबदारीही उत्तमरित्या पार पाडली. गावडे सर जिथे जातील तिथं आपल्या कार्याची छाप उमटवतात हे दिसून आलं. त्यांच्यातील सकारात्मकता, वातावरण निर्भय करणारे आहे. म्हणूनच या सकारात्मकतेचा दरवळ, बोलता बोलता केलेल्या विनोदांचे फवारे आणि हास्याचा खळाळ या त्यांच्या स्वभावाने पैला पै जोडावी तसे माणसे जोडली. सतत माणसांच्या सोबत असणं हा त्यांचा श्वास आहे. सरांनी अनेकांची आयुष्य घडवली. आपल्या माणसांच्या हाकेला उभं राहणं हेच ते प्रथम कर्तव्य मानत आले. म्हणूनच उदंड मित्र परिवार हीच ते आपली संपत्ती मानतात. ते स्वतःवर कुटुंबाच्याही आधी मित्र आणि विद्यार्थी यांचा हक्क मानतात. या परिवारात नेसरीच्या दळवी परिवाराची सासूरवाडीच्या रूपाने भर पडली. नोकरी कायम नाही तर छोकरी कुठली, घर नाही, पुरेसा पगार नाही, गावाकडचा आधार नाही, असे असतानाही भिकाजी रामचंद्र दळवी यांच्या पारखी नजरेने सरांच्या संपत्तीपेक्षा मनगटातलं बळ जाणलं. लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक ओळखली. आपल्या बहिणीसाठी हे स्थळ योग्य आहे हे मनोमनी ठरवलं. 7 फेब्रुवारी 1999 रोजी इंद्रायणी आणि गोपाळ यांचा विवाह झाला. अधांतरी आयुष्यात पहिल्या हक्काच्या माणसाने आणि पहिल्या प्रेमाने प्रवेश केला, ज्याच्यातून बायको या सरांच्या स्वलिखित अजरामर कवितेचा जन्म झाला. बायको बायको असते, बायको जेवणातलं मीठ असते, वाळवंटातलं ओयासिस असते, बायको आंब्याचं लोणचं असते, बायको लाडाचे लाड पुरवणारी असते, बायको पंतीतली वात असते. तर स्त्री धर्माचा आदर करणारी ही कविता जन्मास आली. इंद्रायणी काठी गोपाळचं आयुष्य फुलून गेलं असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आजवर दुरावलेल्या साऱ्या प्रेमाची, मायेची, लाडाची भरपाई करणारी व्यक्ती आयुष्यात आल्याने आयुष्याला आकार आला. संसार नावाची गोष्ट सुरू झाली. यात अमेय आणि अपूर्वा या दोन अपत्यांची भर पडली. परंतु संकटाने सरांची पाठ सोडली नाही. 2019 आणि 2021 मध्ये महापुराने हाहाकार घातला. भरलेला संसार ओला चिंब झाला. जीवापाड जपलेली पुस्तकं भिजून खराब झाली. सरांचं ग्रंथालय उभा करण्यासाठी अनेकांचे हात लागले. प्राचार्य डॉक्टर JP माळी यांनी 100 पुस्तकं सरांना भेट स्वरूपात दिली. शैक्षणिक, सामाजिक अंगानं सरांचं आयुष्य कितीतरी गतीनं पुढं जात राहिलं तरी त्यांचे पाय नेहमीच जमिनीवर राहिले. आजही त्यांची अवस्था एक पाय कोल्हापुरात आणि एक पाय नागनवाडीत अशी असते. इतके ते गाव आणि मातीशी नाळ जोडून आहेत. याचा भक्कम पुरावा म्हणजे त्यांची बाई शेवंती फुलली आहे आणि उमळट ही दोन पुस्तकरूपी अपत्य. गावातील संस्कृतीशी, तिथल्या परंपरेशी त्यांचं घट्ट नातं आहे. म्हणूनच त्यांनी अनेक चंदगडी दुर्मिळ गाणी, शब्द, कालबाह्य होत जाणाऱ्या प्रथा, परंपरा बाई शेवंती फुलली आहे या पुस्तकात संकलित केल्या आहेत. आपल्या गावमातीच्या प्रेमाचा पाझर त्यांच्या उमळट या दुसऱ्या पुस्तकाच्या स्वरूपाने समोर आला. चंदगडी बोलीभाषेतलं हे पहिलं पुस्तक आहे. या पुस्तकातल्या गुणात्मकतेने ते अनेक पुरस्काराने सन्मानित झाले. कितीही संपत्ती आणि पुरस्कार मिळाले तरी शिक्षकाची खरी ओळख त्याचे विद्यार्थी असतात आणि सर म्हणजे नुसता विद्यार्थ्यांचा गराडा. विद्यार्थ्यांसाठी ते केवळ सर नाहीत तर कुटुंब आहेत. निर्भय करणारी विनोद शैलीतला त्यांचा सोबतचा संवाद हा नवख्या विद्यार्थ्यालाही पटकन आपलंसं करतो. म्हणून केवळ मराठीचे सरच नव्हे तर मराठी विषयही प्रिय होतो.
कविता, त्यातूनही प्रेम कविता शिकवण्यात सरांचा हातखंडा आहे. आजही सर वर्गात कविता शिकवू लागले की पिन ड्रॉप सायलेन्स अनुभवायला मिळतो. सरांनी मुलांच्या मनात केशवसूत, बापट, पाडगावकर, अनिल, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, नारायण सुर्वे यांना अजरामर केलं. कविता म्हणजे गावडे सर हे समीकरण मुलांच्या मनात कायम आहे. सरांच्या विद्यार्थ्यांनी सरांच्याकडून कविता शिकवण्याची कला घेतली. तसेच देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे या ओळी सार्थ करत सरांच्या एका आवाहनाला प्रतिसाद म्हणून माजी विद्यार्थी संघासाठी 3 लाखाची देणगी केवळ 15 दिवसात जमली आणि त्यातून साकारली महाविद्यालयाच्या इतिहासातील पहिली स्मरणिका दरवळ 2025 हा अंक. विद्यार्थ्यांना एकत्रित बांधून ठेवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाने रजिस्टर्ड माजी विद्यार्थी संघाची स्थापना केली. या संघाचा दरवर्षी जानेवारीच्या पहिल्या रविवारी भरणारा स्नेह मेळावा म्हणजे एक आनंद सोहळाच असतो. विद्यार्थ्यांना हक्काचे व्यासपीठ तयार करून देणे हाच संघ स्थापनेचा हेतू होता. महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग असो वा NSS असो, सर्वच विभागांमध्ये सरांनी आपल्या कामाची छाप उमटवली. PhDच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सरांकडे संघटन कौशल्य आणि नेतृत्व गुण आहेत. महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांच्या आर्थिक अडचणी ओळखून प्राचार्य डॉक्टर संभाजीराव कणसे आणि डॉक्टर श्रीकांत बच्चे यांच्या सोबतीने सरांनी पतसंस्था सुरू केली. चंदगड तालुका मित्रमंडळ, पद्मश्री रणजित देसाई पतसंस्था, श्री पद्माराजे हाऊसिंग सोसायटी या सर्वांमध्ये सर सक्रिय आहेत. सकारात्मकता आणि हसतमुखता ही सुखी आणि यशस्वी आयुष्याची गुरुकिल्ली असते. ती गुरुकिल्ली कशी मिळवावी याची कला सरांचं आयुष्य उलगडून पाहताना नक्कीच शिकता येते.